एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतामध्ये पाचशे पासष्ट संस्थानापैकी पाचशे बासष्ट संस्थानात स्वतंत्र भारतात सामील होण्यास तयार झाले, पण haidrabad, Junagadh आणि जम्मू काश्मीर ही तीन संस्थाने भारतात समाविष्ट होण्यास तयार नव्हती. म्हणून haidrabad मुक्तिसंग्राम करून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन हा साजरा करण्यात येतो. त्याचं कारण की ऑपरेशन पोलो याच्या अंतर्गत जनरल जे एन चौधरीच्या अंतर्गत आपण ऑपरेशन पोलो राबवलं आणि गृह मंत्रालय, भारत सरकार यांची कारवाई करून haidrabadला भारतामध्ये समाविष्ट करण्यात आलं. त्याचे जे संस्थानाचे जे राजे होते, संस्थानाचे जे अधिकार और असणारे राजे होते, निजाम जे होते, निजाम मीर उस्मान अली खान होते, तर हे राज्य आपण भारतात समाविष्ट करण्यात आलं आणि आपल्याला पाचशे पासष्ट संस्थानापैकी हे संस्थान आपल्याला मिळालं आणि त्याची आठवण म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन सतरा सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस मराठवाड्याला निजामाची सत्ता संपली आणि मराठवाड्याला ही मुक्ती मिळाली. आणि यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलनकर्ते होते, जे स्वातंत्र्य लढ्यासाठी लढले, त्यांचे एक सन्मान म्हणून हा दिन साजरा केला जातो. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.